नमस्कार, मी अर्चना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. सकाळ सकाळी चहा प्यायला सर्वांनाच आवडते. ज्यांना दुधाच्या चहापासून ॲसिडिटी होते ते काळा चहा पितात. तर आज मी तुमच्यासोबत गुळाचा काळा चहा कसा बनवायचा हे मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला मग पाहूया. त्यासाठी मी इथे गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये आपण दोन कप पाणी टाकून घेऊया. पाण्याला उकळी येते तवर आपण चार मिरे आणि दोन इलायची कुटून घेऊया. पाण्याला उकळी आल्यावर त्यामध्ये थोडासा गवती चहा, कुटून घेतलेले चार मिरे आणि इलायची टाकून घेऊया. थोडंसं चहा पावडर, चहा पावडर थोडंसं टाकायचं, जास्त टाकायचं नाही कारण चहा कडवट लागतो. इथे सुंठ पावडर घेतलेला आहे, तुम्ही यामध्ये सुंठ कुटून पण टाकू शकता किंवा अद्रक पण टाकू शकता. तर हे टाकून घेऊया थोडंसं. एक छोटी वाटी गूळ टाकून घेऊया. सर्दी खोकला असेल तर हा चहा अवश्य प्यावा, खूप बरे वाटेल. काळा चहा पिण्याचे फायदे: ॲसिडिटी दूर करण्यासाठी, हृदयाचे आरोग्य चांगले राहण्यासाठी, पचनसंस्था सुधारण्यासाठी, हाडे स्ट्रॉंग होण्यासाठी, त्वचा चमकदार राहण्यासाठी, वजन कमी करण्यासाठी, गॅस प्रॉब्लेम दूर करण्यासाठी, कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी, रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी. काळा चहा पिल्याने दिवसभरातील थकवा दूर होतो. चहा झालेला आहे, तर मी आता गॅस बंद करते आणि चहा गाळून घेते. काळा चहा तयार आहे, यालाच कोरा चहा पण म्हणतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.